हाय सर्वांना. तर कशा सर्वजण मस्त ना? तर मीही मस्त बघा. तर कामं वगैरे सगळे आव आवरली आणि आता चाललो आहे, खूप दिवसातून चाललो आहे बाजारला, कारण बाजारला गेलो नव्हतो लय दिवस झाला.
खूप दिवस झाला बाजार वगैरे केला नव्हता, कारण टोळीवर असताना तिथे गेलतो, त्याच्यानंतर गेलोच नाही, कारण आता कामं पण तशी नसतात, त्याच्यामुळं नाही जायचं जमलं. तर चला, अनपेक्षितपणे मामांचं दर्शन घडलं बरं का, बाळूमामांचं, कारण त्यांचे मेंढरं आलेले आहे तिथं भेंडावड्याला बाळूमामाचं मंदिर आहे तिथे. तर आम्हाला वाटलं होतं असे ही मेंढकीच असतील, पण विचारलं त्यांना तर मेंढरं होते. तर विट्याचा बाजार वगैरे केला, तर संध्याकाळी आलो. तर छान अशी मस्त तुमच्याशी बाजारात आणलेली छान कोवळी भरलं वांग्याची रेसिपी छान मस्त शेअर करते बरं का. तर इकडे बघू शकता मी लसूण आणि कोथिंबीर जिरं छान असं बारीक करून घेतलं, ठेचून घेतलं आणि त्याची फोडणी दिली. आणि इकडे ब वांगं वगैरे भरून घेतले, छान कोवळी वांगी होती. आणि आधी म्हणजे तर इकडे छान आता परतून झालेलं आहे. तर त्यामध्ये एकत्र करून तेलात छान परतून घ्यायचे ते आणि थोडंसंच पाणी ओतून शिजवून घ्यायचे त्याला. तर म्हणजे ते पाणीही मी थोडंसं कूट राहिलेलं, शेंगदाण्याचा मसाला राहिलेला, त्यामध्ये थोडंसं ग्लासभर पाणी ओतलं, एकदम छोट्याशा ग्लासनं, आणि ते सारं छान असे तेलात परतून घेतले ना, त्यामध्ये ते ॲड करायचं. छान होते. गावाकडे तर म्हणजे आमच्या गावाकडे तर अशीच बनवली जाते, कोणाकोणाची वेगळी पद्धत असते बरं का. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची कशी पद्धत आहे. तर इकडे बघू शकता थोडासा कॅमेरा माझा वेगळ्या पद्धतीने म्हणजे धरला गेला, कारण हातात मोबाईल त्याच्यामुळे स्टँड होता, पण तो कधीही करू म्हणून, कारण घाई होती म्हणून. चला तर घाईघाईत करतच होती भाजी, म्हटलं तर तुमच्याशी शेअर करावी. तर चला छान मस्त एक ग्लासभर वरण आणि पाणी ॲड करून घेतलं आणि त्यावर झाकण ठेवते. तर चला, तुम्हाला ही कशी रेसिपी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि फायनली इकडे बघू शकता छान भरलं वांगं झालेलं आहे. तर चला, कोणाकोणाला आवडतं तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि खरंच व्हिडिओ दररोज छान छान येतातच माझे, टाकत जाईल, प्रयत्न करते. तर चलो बाय, सबस्क्राईब करून जावा.